जरा रक्तदान करून बघा, छान वाटतं. रक्तदान केल्याने आपल्या शरीरावर कोणताही दुष्परिणाम होत नाही. जे लोक ऐच्छिक रक्तदान करून जीवनदान करतात त्यांचे आभार मानणे व नवीन लोकांना रक्तदानास प्रवृत्त करणे असे जागतिक रक्तदाता दिवसाचे प्रमुख उद्दिष्ट ठरविण्यात आले आहे. दरवर्षी चौदा जून रोजी संपूर्ण जगातील रक्तदात्यांचा सन्मान दिवस म्हणून जागतिक स्तरावर साजरा केला जातो. रक्त संक्रमणासाठी सुरक्षित रक्त व रक्त उत्पन्नांची आवश्यकता, राष्ट्रीय आरोग्य यंत्रणेत स्वयंसेवी आणि विनाअनुदानित रक्तदात्यांनी दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाविषयी जागतिक जागरूकता वाढविणे हाही यामागील हेतू आहे. हा दिवस सरकार आणि राष्ट्रीय आरोग्य अधिकाऱ्यांना आवश्यक संसाधने उपलब्ध करून देण्यासाठी, स्वेच्छा मोबदला न मिळालेले रक्तदात्यांकडून रक्त संग्रह वाढविण्यासाठी तसेच यंत्रणा व पायाभूत सुविधा तयार करण्यासाठी कृती करण्याची संधी प्रदान करतो. शास्त्राप्रमाणे जीवनदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. सामान्य व्यक्तीही रक्तदान करून दुसऱ्याचा जीव वाचवू शकते. आज संपूर्ण जगभरात जागतिक रक्तदान दिन साजरा होत आहे. रक्तदात्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी सन दोन हजार चार पासून जागतिक आरोग्य संघटना चौदा जून रोजी जागतिक रक्तदान दिवस साजरा करत असते. आज देखील समाजात रक्तदान करणाऱ्यांची संख्या कमी आहे. त्यामुळे रक्तदात्याला रक्तदानास प्रेरित करण्याच्या अनुषंगाने व नियमित रक्तदात्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी दोन हजार चार पासून जागतिक आरोग्य संघटना हा दिवस साजरा करत असते. ए बी ओ या रक्तगटांचा शोध लावणारे आणि रक्तदान संकल्पनेला अधिक शास्त्रशुद्ध पद्धतीने मांडणारे ऑस्ट्रियाचे शरीरविज्ञानात नोबेल पारितोषिक प्राप्त डॉक्टर कार्ल लँडस्टेनर यांचा जन्मदिनानिमित्त हा दिवस जागतिक स्तरावर साजरा केला जातो. डॉक्टर कार्ल लँडस्टेनर यांचा जन्म दिनांक चौदा जून अठराशे अडुसष्ट रोजी ऑस्ट्रियात झाला.
त्यांचीच आज जयंती जागतिक रक्तदाता दिन म्हणून पाळण्यात येत आहे. हा दिवस सर्वप्रथम सुरू करण्याकरिता दिनांक चौदा जून दोन हजार चार रोजी जागतिक आरोग्य संघटना, रेड क्रॉस आणि आंतरराष्ट्रीय Red Cross Society of International Federation यांच्या संयुक्त विद्यमाने प्रयत्न करण्यात आले होते. स्वेच्छेने व मोबदला न घेता सुरक्षित रक्तदान करण्याच्या गरजेबद्दल जनजागृती व्हावी या उद्देशाने साजरा करण्यात आला. मे दोन हजार पाचमध्ये डब्ल्यू एच ओने एका जागतिक आरोग्य असेंब्लीच्या जागतिक रक्तदान दिनानिमित्त एकशे ब्याण्णव सदस्य देशासह अधिकृतपणे समितीची स्थापना केली, जेणेकरून जगातील सर्व देशांना रक्तदात्यांच्या बहुमोल कृतीबद्दल आभार मानण्यास आणि लोकांचे जीवन वाचवण्यास प्रवृत्त केले जाईल. हा दिवस साजरा करण्याची उद्दिष्टे लोकांना रक्तदानासाठी प्रोत्साहित करणे आणि त्यांच्याशी संबंधित गैरसमज दूर करणे आहे. अपघातात झालेला अतिरिक्त रक्तस्राव, थॅलेसेमिया, रक्तक्षय, रक्ताचा कर्करोग, प्रसूतीपश्चात रक्तस्राव, शस्त्रक्रिया आणि इतर गंभीर आजारांमध्ये योग्य वेळी रुग्णाला रक्त मिळाले नाही तर तो रुग्ण दगावण्याची शक्यता असते. अशा वेळी एका मानवानेच रक्त दुसऱ्या मानवाचे प्राण वाचू शकते, कारण मानवाचे रक्त कोणत्याही कारखान्यात तयार होत नाही व दुसऱ्या कोणत्याही प्राण्याचे रक्त मानवासाठी उपयोगात येऊ शकत नाही. त्यामुळे रक्तदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराष्ट्र राज्यात रुग्णांसाठी दरवर्षी सुमारे साडेसात लाख बाटल्या रक्त लागते. ही गरज सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पर्यायी बदली रक्तदाता किंवा व्यावसायिक रक्तदात्यांकडून भागविले जाते. मानवाच्या शरीरामध्ये साडेचार ते पाच लिटर रक्त असते. रक्तदानाच्या वेळी केवळ तीनशे मिली रक्त काढले जाते. प्रत्येक रक्तदानानंतर साधारण छत्तीस तासामध्ये शरीरात रक्ताची पातळी पूर्ववत होते. तसेच साधारण दोन ते तीन आठवड्यात रक्तपेशीही पूर्ववत होतात. रक्तदान केल्याने कोणताही त्रास किंवा इजा होत नाही. ब्लड बँकेच्या रेफ्रिजरेटरमध्ये फक्त चार पाच आठवड्यापर्यंत रक्त सुरक्षित ठेवता येते. रक्तदानामुळे प्रत्येक वर्षी अनेकांना जीवनदान मिळते. अनेक मोठ्या सर्जरीमध्ये किंवा गंभीर परिस्थितीत रक्तदानामुळे रुग्णांचे प्राण वाचण्यास मदत होते.
तसेच गरोदरपणात बाळाचे आणि आईचे प्राण वाचविण्यास रक्तदान महत्त्वाचे कार्य करते. आपल्या भारत देशात एकशे वीस कोटी लोकसंख्या असूनही केवळ चौऱ्याहत्तर लाख ते एक कोटी वीस लाख लिटर रक्त संकलित होते. रक्त न मिळण्यामुळे मृत्यूचे प्रमाण देशभरात पंधरा ते वीस टक्के आहे. भारतात केवळ शून्य पॉईंट सहा टक्के लोक रक्तदान करतात. रक्तदान हे एखाद्या व्यक्तीने स्वेच्छेने अंगातून रक्त काढून देण्याची क्रिया आहे. असे रक्त रुग्णाच्या शरीरात चढवण्यापूर्वी बायोफार्मास्युटिकल प्रक्रियेद्वारे त्याचे विभाजन केले जाते व संपूर्ण रक्त किंवा रक्ताचा आवश्यक तोच घटक त्याच्या शरीरात इंजेक्शन केला जातो. रक्तसंकलन प्रक्रियेत ब्लड बँक, रक्त बँकांचा सहभाग असतो. बहुतेक रक्तदाते स्वयंसेवक स्वखुशीने आणि विनामोबदला रक्तदान करतात. काही देशांमध्ये रक्ताचा पुरवठा मर्यादित आहे, कारण देणगीदार फक्त नातेवाईकांसाठी किंवा मित्रांसाठीच रक्तदान करतात. अनेक रक्तदाते रक्तदान एक देणगी म्हणून करतात. परंतु ज्या देशामध्ये रक्त विकण्याची परवानगी आहे तिथे रक्तदात्यांना पैसे मिळतात. रक्तदानासाठी काही ठिकाणी काम कामकाजावरून मोकळा वेळ दिला जातो. वयाच्या अठरा वर्षानंतर ते पासष्ट वर्षापर्यंत वजन पंचेचाळीस किलोग्रॅमच्या वर असल्यास, रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमीत कमी बारा पॉईंट पाच ग्रॅम असल्यास, रक्तदाता पूर्णपणे निरोगी असल्यास अशा निरोगी माणसाला दर तीन महिन्यांनी जवळच्या रक्तपेढीत किंवा कोठेही आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात रक्तदान करता येते. तर रक्तदात्याने आधीच्या तीन दिवसात कोणतेही प्रतिजैविक औषध घेतलेले असल्यास, रक्तदात्याला मागील तीन महिन्यात मलेरिया झाला असल्यास, रक्तदात्याला मागील एक वर्षात विषमज्वर, कावीळ किंवा श्वानदंश होऊन त्याने रेबीजची लस घेतली असल्यास, त्याची सहा महिन्यापूर्वी मोठी शस्त्रक्रिया झाली असल्यास, गर्भवती महिला, महिलेला एक वर्षाखालील मूल असल्यास किंवा तिचा सहा महिन्यात गर्भपात झाला असल्यास अशांना रक्तदान करता येत नाही. ब्लड प्रेशर लो किंवा हाय असणाऱ्यांनी रक्तदान करताना रक्तदाबाची चाचणी करून पाहावी. उपाशीपोटी किंवा खाऊन झाल्यावर अर्ध्या तासापर्यंत रक्तदान करू नये. तसंच रक्तदानास इच्छुक असणाऱ्यास इतरही आजारांची चाचणी करून घ्यावी लागते.
सध्या तर आपल्या देशात वर्षभरच रक्तदान शिबिरे आयोजित करून भरपूर रक्तसंकलन केले जात आहे. सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक सेवाभावी संस्था रक्तदान शिबिरांच्या माध्यमातून संकलित रक्तसाठा रक्तपेढ्यांकडे सुपूर्द करीत असतात. गरजूंना रक्त वेळेत मिळत नाही. प्रसंगी आर्थिक टंचाईच्या कारणाने गरिबांना प्राणानिशी मुकावे लागत आहे. मग एवढा संकलित रक्तसाठा जातो तरी कुठे? रक्ताचा काळा बाजार होत नाही ना? हा संशोधनाचा विषय होऊन बसला आहे. नेहमीच आरोग्य विभागाची बोंब ऐकू येते की रक्तपेढीत रक्तच उपलब्ध नाही. याकडे आज निक्षूक लक्ष घालण्याची गरज असल्याची ओरड गरीब व सर्वसाधारण जनतेतून होणे साहजिकच आहे. समस्त रक्तदात्यांना विश्व रक्तदाता दिनाच्या प्रेरणादायी हार्दिक शुभेच्छा. श्री कृष्णकुमार गोविंदा निकोडे गुरुजी, अलंकार.